लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातलं राजकीय चित्र बऱ्यापैकी बदलल्याची परिस्थिती आहे. दोन पक्षात झालेल्या फुटीमुळे कमकुवत झालेल्या महाविकास आघाडीनं महायुतीपेक्षा जास्तीच्या जागा मिळवत आपली ताकद दाखवून दिली आहे. तर लोकसभेला पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळवण्याच्या तयारीत असलेली महायुती निकालानंतर पूर्णपणे बॅकफुटवर गेली आहे. यामध्ये महत्त्वाचा ठरलेला फॅक्टर म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवारांना पाडा असं आव्हान दिलं आणि त्याचाच परिणाम लोकसभेत आपल्याला दिसून आला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडी सोबतच मनोज जरांगे पाटील यांचा कॉन्फिडन्स सुद्धा चांगलाच वाढलाय. अशातच आता मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणावरती निर्णय न झाल्यास निवडणुकीत आपले उमेदवार उतरवण्याचा इशारा महायुती सरकारला दिलाय. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे विधानसभेच्या रणांगणात उतरणार अशा चर्चा चालू आहेत. त्यासाठीच उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत भेटीगाठी वाढवल्यात असं पाहायला मिळतंय. नुकतीच संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांसोबत बंद दाराआड चर्चा केली आणि यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी युतीची चर्चा झाली अशी माहिती मिळतेय. तर आता भाजपमधील इच्छुक असलेल्या minal khatgaonkar, Sangita Thombre, Rajendra Mhaske यांनी सुद्धा जरांगेंची भेट घेतली आहे. त्यामुळे आता भाजपकडनं डावलण्यात आलेल्या नेत्यांना सोबत घेऊन जरांगे पाटील विधानसभा निवडणुकीत त्यांना उतरवणार अशा चर्चा चालू झाल्या. पण हे तीन नेते नेमके आहेत कोण आणि त्यांच्या भेटीमुळे भाजप किंवा फडणवीसांना कसा फटका बसू शकतो? या तिन्ही नेत्यांना सोबत घेतलं तर जरांगे पाटील यांच्यावरती आणि त्यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनावरती नेमके काय परिणाम होतील समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. सगळ्यात आधी बघूयात की कोणत्या इच्छुक नेत्यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. आतापर्यंत भाजपचे तीन इच्छुक नेते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आलेत. काही दिवसांपूर्वी भाजपच्या minal khatgaonkar यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती. भाजपचे माजी खासदार भास्कर खतगावकर यांच्या त्या सुनबाई आहेत. जरांगेंना भेटून minal khatgaonkar यांनी विधानसभेच्या निवडणुकीत पाठिंबा द्यावा अशी मागणी केली होती. त्या नांदेड जिल्हा परिषदेच्या सदस्या राहिलेल्या आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा आणि चोवीस मध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी नांदेडमधनं minal khatgaonkar इच्छुक होत्या, पण दोन्ही वेळेला भाजपने त्यांना तिकीट नाकारलं. त्यामुळेच आता minal khatgaonkar जरांगेंच्या पाठिंब्यावरती निवडणूक लढवण्याची तयारी करताना दिसतात. काहीच दिवसांपूर्वी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची देखील भेट घेतली होती. एक प्रकारे भाजपवरती उमेदवारीसाठी दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न खतगावकर यांनी जरांगेंच्या भेटीतनं केलाय असं पाहायला मिळालं. यानंतरचं दुसरं नाव आहे ते राजेंद्र म्हस्के यांचं. राजेंद्र म्हस्के हे बीडचे भाजपचे जिल्हाध्यक्ष असून ते पंकजा मुंडे यांचे अतिशय विश्वासातले नेते म्हणून ओळखले जातात. सहा वर्षांपूर्वी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शिवसंग्राम पक्षातनं भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता.
खरं तर शिवसंग्राम पक्षाचे विनायक मेटे हे बीडमधनं आमदार असतानाही राजेंद्र म्हस्के हे आमदारकीसाठी इच्छुक होते. यावरूनच त्या दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला आणि म्हस्केंनी भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून म्हस्के हे विधानसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळेच कदाचित राजेंद्र म्हस्के यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण राजेंद्र म्हस्के आणि आपल्यामध्ये उमेदवारीविषयी काहीही चर्चा न झाली नसल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलंय. आता यामधलं तिसरं नाव आहे ते Sangita Thombre यांचं. Sangita Thombre या केज विधानसभा मतदारसंघातनं माजी आमदार राहिलेले आहेत. आता त्या पुन्हा एकदा विधानसभेच्या रणांगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे संगीता ठोंबरेंनी जरांगेंची भेट घेत तिकिटाचीच मागणी केली आहे. उमेदवारी देताना माझा विचार करा, शब्द फिरवणार नाही असं संगीता ठोंबरे म्हणाल्या. संगीता ठोंबरे यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची सुद्धा भेट घेतली होती. ही भेट सुद्धा उमेदवारीसाठी असल्याच्या चर्चा सुद्धा त्यावेळी झाल्या होत्या. महत्वाचं म्हणजे संगीता ठोंबरे यांनी एकच महिन्यापूर्वी लक्ष्मण हाके यांची भेट घेऊन त्यांच्या आंदोलनाला आपला पूर्ण पाठिंबा आहे असं म्हटलं होतं. पण आता त्याच संगीता ठोंबरेंनी मनोज जरांगेंची भेट घेत जरांगेंकडे तिकिटाची मागणी केली आहे. त्यामुळं आता केवळ विधानसभेच्या उमेदवारीसाठी संगीता ठोंबरे यांची धडपड सुरू आहे असं बोललं जात आहे. आता भाजपशी संबंधित या तीन नेत्यांच्या भेटीनंतर मनोज जरांगे पाटलांनी उमेदवारीसाठी आपल्याकडे भाजप उमेदवारांची लिस्ट आहे, तात्काळ आरक्षणाचा मार्ग मोकळा करा नाहीतर तुम्हाला पाडणारच असा इशारा फडणवीसांना दिलाय. पण खरंच जरांगे म्हणतायत तसं भाजपला याचा फटका बसणार आहे का? तर याविषयी चर्चा करायची झाली तर हे तिन्ही नेते एकतर फार दिवसांपासून उमेदवारी मिळवण्यासाठी धडपड करतायत, पण तरीही पक्षाकडनं या नेत्यांना तिकीट काही दिलं जात नसल्याचं चित्र आहे. त्यामुळेच आता मनोज जरांगे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे तिकीट मागण्यामागे या नेत्यांचा वेगळाच हेतू असू शकतो असं बोललं जातंय. मनोज जरांगे यांनी अजून विधानसभेच्या निवडणुकीत उतरण्यासंदर्भात कोणतीही निश्चित भूमिका मांडलेली नाहीये, तरी सुद्धा हे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन उमेदवाराची मागणी करतायत. यामागे प्रामुख्याने भाजपवरती दबाव निर्माण करण्याचा या नेत्यांचा प्रयत्न असल्याचं म्हटलं जातंय. मनोज जरांगे पाटलांची भेट घेतल्यानं भाजपवरती दबाव निर्माण होऊन आपल्याला तिकीट मिळेल अशी अपेक्षा या नेत्यांची असावी. पण जर खरंच मनोज जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्टला विधानसभेच्या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला तर मात्र भाजपचं टेन्शन वाढू शकतं. त्याचं पहिलं कारण म्हणजे या नेत्यांमुळे भाजपमध्ये इच्छुक असलेल्या इतर उमेदवारांचा ओढा जरांगे पाटलांकडे वाढेल. ते उमेदवारीसाठी जरांगेंकडे जाण्याचा विचार करू शकतील. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर इम्पॅक्टफुल ठरला होता, त्याचा फटका महायुतीला बसला होता. त्यामुळे निवडणूक जिंकायची असेल तर जरांगेंकडे जाण्याचा निर्णय भाजपचे नेते घेऊ शकतात. भाजपला दुसरा फटका बसू शकतो तो म्हणजे भाजपचेच नेते जर जरांगेंसोबत गेले तर भाजप मराठा आरक्षण विरोधी असल्यानेच या नेत्यांनी भाजपमधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असा मेसेज जाऊ शकतो. त्यामुळे भाजप विरोधी नरेटिव्ह सेट होऊन एक गठ्ठा मराठा मतं युतीच्या विरोधात जाऊ शकतात. ज्या मतदारसंघात जरांगेंचे उमेदवार नसतील तिथे सुद्धा युतीला या सगळ्याचा फटका बसू शकतो. आता नेत्यांबद्दल आणि भाजपबद्दल आपण बोललो, पण मनोज जरांगे पाटलांनी या नेत्यांना सोबत घेतलं तर त्याचा त्यांना फायदा होईल की तोटा?
ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील या नेत्यांच्या भेटीनंतर फडणवीसांना आव्हान देतात, त्यानुसार मनोज जरांगेंना होणारा फायदा असेल तो म्हणजे फडणवीसांची अडचण करण्याचा. आधीच लोकसभेच्या निवडणुकीच्या अपयशाचं खापर फडणवीसांवर फोडलं जाते. अशा परिस्थितीत देवेंद्र फडणवीस हे अपयश भरून काढण्याची तयारी करतात. अशा परिस्थितीत भाजपमधले काही लोक जर जरांगेंकडे जात असतील तर फडणवीसांना विधानसभेची लढाई सुद्धा अवघड होऊ शकते. पण यामुळं मनोज जरांगे पाटील स्वतः सुद्धा डॅमेज होऊ शकतात. याचं कारण म्हणजे सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील हे भाजपच्या विरोधात भूमिका घेताना दिसतात. त्यातही आपला लढा प्रस्थापितांच्या विरोधात असल्याचंही मनोज जरांगे पाटील वारंवार म्हणताना दिसतात. असं असताना मनोज जरांगे पाटील भाजपच्या नाराज नेत्यांना सोबत घेऊन विधानसभेच्या निवडणुकीत उतरले तर मात्र कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत समाजामध्ये चुकीचा मेसेज जाऊ शकतो. शिवाय त्यांच्या आरक्षणाच्या लढ्याला राजकारणाची जोड मिळाली तर जरांगेंबाबतीतली विश्वासार्हता कमी होऊ शकते. इतकंच नाही तर जरांगेंनी भाजपच्या नाराज नेत्यांना तिकीट दिलं, त्यांना निवडून आणलं तरी भविष्यात हे नेते त्यांच्यासोबतच राहतील असं ठामपणे म्हणता येणार नाही, कारण जरांगेंनी अपक्ष लढण्याचे संकेत दिले. अशा परिस्थितीत हे नेते जरांगेंच्या पाठिंब्याने निवडून आले तर मात्र ते जरांगेंसोबत लॉयलच राहतील असं ठामपणे सांगता येत नाही. दुसरीकडे मराठ्यांच्या आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे हे सामान्य कार्यकर्त्यांना उमेदवारी न देता प्रस्थापित नेत्यांनाच उमेदवारी देतात, त्यामुळे समाजामध्ये सुद्धा रोषाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्यामुळेच आता भाजपच्या या तीन नेत्यांच्या भेटीनंतर मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा फडणवीसांना आरक्षणासंदर्भात इशारा दिलाय. पण खरंच या तीन नेत्यांनी जरांगे पाटील यांच्या घेतलेल्या भेटीमुळे भाजप किंवा देवेंद्र फडणवीसांच्या अडचणी वाढतील का, किंवा या सगळ्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या लढाईला वेगळं वळण लागेल? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.